नमस्कार मित्रांनो, स्वयंभू नर्सरीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या स्वयंभू नर्सरीमध्ये उपलब्ध असणाऱ्या प्लास्टिकच्या कुंड्या याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. आपल्याकडे सध्या दहा इंच आणि बारा इंचमध्ये प्लास्टिकच्या कुंड्या उपलब्ध आहेत. त्यामध्ये ब्लॅक आणि ब्राऊन या दोन कलरमध्ये उपलब्ध आहेत. दहा इंची ब्राऊन, त्यानंतर दहा इंची ब्लॅक, त्यानंतर दहा बारा इंची ब्राऊन आणि बारा इंची ब्लॅक या आपल्याकडे दोन कलरमध्ये या कुंड्या अवेलेबल आहेत. तर याची क्वालिटी एक नंबर आहे आणि याची क्वालिटी तुम्हाला बघायची असेल तर त्याचबरोबर आपल्याकडे बारा इंची सिमेंटच्या कुंड्यामध्ये तीन पॅटर्नमध्ये आहेत. अशा प्रकारे क्वालिटीच्या कुंड्या आणि आकर्षक झाडे खरेदी करण्यासाठी एकदा स्वयंभू नर्सरी घोटवडे या ठिकाणी अवश्य भेट द्या. धन्यवाद.